तुम्ही जर आम्हाला हेक्टरी आठ हजार रुपये जर दहा हजार रुपये जर देत असाल तर आमची ही सरकार चेष्टा करते.
खूप हाल झाले. आमच्या रानामध्ये कापूस उरला नाही, ऊस उरला नाही, नदीकडचे वावर समजे वाहून गेले, जनावर वाहून गेले. खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झाली सर आमची.
उद्धव ठाकरेंच्या दौऱ्यानंतर शेतकरी भावूक, हेक्टरी पन्नास हजारांची मदत आणि सरसकट कर्जमाफीची मागणी. बीड जिल्ह्यातील कुर्ला गावात उद्धव ठाकरे यांच्या दौऱ्यानंतर शेतकऱ्यांच्या वेदना उफाळून आल्या. अतिवृष्टीमुळे शेतीचं प्रचंड नुकसान झाल्यानं एका शेतकऱ्यानं ढसाढसा रडत आपली व्यथा मांडली. मायबाप सरकार, शेतात काहीच राहिलं नाही, आता आम्ही जगायचं कसं? बारा एकर शेतीतील सगळं वाहून गेलं, अशा शब्दात शेतकऱ्यांनी आपल्या मनातील हतबलता व्यक्त केली. शेतकऱ्यांची मागणी आहे की सरकारने हेक्टरी पन्नास हजारांची मदत करावी आणि सरसकट कर्जमाफी द्यावी, अन्यथा शेतकऱ्यांना उभं राहणं अशक्य होईल. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांनी सरकारकडून जाहीर केलेली मदत ही अपुरी असून ती शेतकऱ्यांची चेष्टा वाटत असल्याचं स्पष्ट केलं. तसेच सरकारला आम्ही मदत करण्यास भाग पडू आणि कुणीही कठोर पावलं उचलू नयेत, असं उद्धव ठाकरे यांनी शेतकऱ्यांना म्हटलंय.
आमची सरकारकडे एकच मागणी आहे की बाबा आम्हाला जे सरकार आता म्हणतं आहे की कुणी म्हणतं आहे सरकार आठ हजार देणार आहे, दहा हजार रुपये हेक्टरी देणार आहे, ते तशी तुटपुंजी मदत आम्हाला सरकारनं देऊ नये. आमचा कमीत कमी हेक्टरी पन्नास हजार रुपये खर्च होतो आहे शेतकऱ्याचा कापूस लावणीला, आणि तुम्ही जर आम्हाला हेक्टरी आठ हजार रुपये जर दहा हजार रुपये जर देत असाल तर आमची ही सरकार चेष्टा करते. असं आमचं म्हणणं आहे की सरकारनं ओला दुष्काळ जाहीर करून सरसकट कर्जमाफी करावी आणि हेक्टरी पन्नास हजार रुपये आम्हाला मदत द्यावी. स सर आमच्या आता नदीच्या कडीला ज्याचे कोटे येतात तिथले जनावर ढोरं वाहून गेलेत. आज एका एका म्हशीची बैलाची किंमत पन्नास पन्नास हजार रुपये साहेब, आणि तुम्ही आम्हाला काय द्यायला लागले आठ हजार रुपये. ह्याच्यात काही आमचं काही भागत नाही आहे. त्यामुळं सरकारनं आम्हाला प हेक्टरी पन्नास हजार रुपये मदत द्यावी. व प अजून एक आमची विनंती आहे सरकारला की जे नदीच्या कडीचे जे शेतकरी ह्यांचा सेपरेट पंचना वेगळा पंचनामा करावा व वेगळा पंचनामा करून त्यांना वेगळी मदत करावी. कारण त्या जमिनीमध्ये आता अशी जमीन झाली आमची, जे त्याच्यातून जे पाणी गेलं आहे वाहून, नापीक जमीन झाली. आज कमीत कमी ती दहा वर्षे तरी जमीन आज स शेतकऱ्याला वहिती करता येणार नाही.
तर सरकारला एवढीच विनंती आहे की सरकारने आमची पूर्ण कर्जमाफी करावी, पन्नास हजार रुपये हेक्टरी द्यावे, शेतकऱ्याची खूप मदत करावी. आमचे खूप हाल झाले. आमच्या रानामध्ये कापूस उरला नाही, ऊस उरला नाही, नदीकडचे वावर समजे वाहून गेले, जनावर वाहून गेले. खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झाली सर आमची. सरकारने याची काळजी घ्यावी. ही सरकारला, देवेंद्र फडणवीस साहेबाला ही नम्रतेची आणि कळकळीची विनंती. आमचे मुलं शिकतात, आमचे लय आले सर.
मदत देखील करणार म्हणाले.
मदत देखील करणार, पण किती करणार ते जाहीर नाही केलं त्यांनी.
फीस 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 माफी फीस माफी करावी.
फीस माफी करावी, आमच्या मुलाचे लय आले सर.
अहो फीस आता इंजिनियर पोरं इंजिनियर पोरं तुम्हाला माहिती आहे, लाख लाख रुपये इंजिनिअरिंग फीस इकडून तिकडून भरायची.
ओला दुष्काळ जाहीर करून त्यांनी कर्जमाफी द्यावा ही आमची मागणी आहे सरकारला.
ओला दुष्काळ जाहीर करावा सर त्यांनी, आमची कर्ज माफी करावी त्यांनी, पन्नास हजार रुपये हेक्टरी मदत द्यावी त्यांनी सर. ही विनंती विनंती सर त्यांना. आमचे खूप हाल झाले शेतकऱ्याचे, तुम्ही बघतात ना.
तुमच्यावरती मी अन्याय सुद्धा होऊ देणार नाही, या सरकारला तुमच्यावरती अन्याय सुद्धा करू देणार नाही हे सांगायला तुम्हाला आलेलं आहे. मला अभिमान एका गोष्टीचा अभिमान शब्द कोणाला योग्य वाटेल अयोग्य वाटेल, पण ओमदादा, कैलास, प्रवीण स्वामी, त्याच्यानंतर आपल्या अंबादास पण आणि सगळेच हे प्रत्यक्ष तुमच्या सोबत, म्हणजे मी व्हिडिओ बघितले आणि त्यावेळेला कैलास काय ओमदादा काय त्यांना फोन केला की अरे बाबा तुम्ही पुरात उतरताय, जनतेला मदत करताय, शेतकऱ्याला मदत करताय, पण स्वतःची पण काळजी घ्या. पण त्यांनी मला उलट उलट म्हणजे तिथून मला सांगितलं की साहेब आमची काळजी करू नका, आम्ही शिवसेना प्रमुखांच्या शिकवणीमध्ये तयार झालेलो आहोत, काय वाटेल ते होऊ दे, पण आम्ही आमच्या जनतेला वाचवण्याचा प्रयत्न जीवापाड करणार आणि करणारच, तसा त्यांनी तो केला. आजचं हे संकट केवळ शेतीने वाहून गेली, शेतकऱ्याचं आयुष्य वाहून गेलेलं आहे आणि हे संकट थोडं नाहीये. मुख्यमंत्र्यांनी काय घोषणा केली, कशी घोषणा केली याच्यावरती मी नंतर बोलेन, पण तूर्त मी तुमच्या सगळ्यांच्या वतीने मुख्यमंत्र्यांना सांगू इच्छितो की दरवेळेला तुम्ही जे सांगता की योग्य वेळी अमुक करू, योग्य तुमची योग्य वेळ येणार कधी का, त्याच्यासाठी सुद्धा तुम्ही पंचांग वाढवला. आमची मागणी आहे, महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांची मागणी आहे की ज्याप्रमाणे आम्ही एक अल्पसा प्रयत्न केला होता तसाच हीच वेळ आहे, माझ्या संकटात सापडलेल्या शेतकऱ्याचा सातबारा कोरा करा आणि त्याला कर्जमुक्त करा, ही पहिली मागणी आहे. दुसरी, तुम्हाला मान्य आहे की नाही मला सांगा, कारण मी तुमच्या समोर येईपर्यंत मध्ये मध्ये जे शेतकऱ्यांना भेटत आलो त्यांच्याकडनं निवेदन घेतलेली आहे. सरकारने काय मदत जाहीर केली हा एक वेगळा भाग, पण सर्व शेतकऱ्यांची एक मोठी मागणी आहे की आम्हाला हेक्टरी पन्नास हजार रुपये हे सरसकट मिळाले पाहिजेत. तुम्हाला मान्य आहे का? कारण नुसतं शेतीचं एका वेळेचं नुकसान नाही झालं, शेती जी जमीन खरडून गेलेली आहे ती पुन्हा नीट नेटकी करायला तीन ते पाच वर्ष लागणार आहे. आणि आज जी काय सव्वा दोन अडीच हजार कोटीची मदत सरकारने जाहीर केलेली आहे ती संपूर्ण मराठवाडा जरी धरला तरी प्रत्येक शेतकऱ्याला हेक्टरी किती मिळणार आहे? साडेआठ हजार. आणि आता जे नुकसान झालंय, पाणी म्हणजे पिकं जी होती ती सडून गेले, ते साफसफाई करायला किती येणार? साफसफाई करण्याचा खर्च, त्याच्यानंतर कर्जाचा खर्च, त्याच्यानंतर जमिनीची जी काय सगळी वाताहत झालेली आहे ती नीटनेटकी करण्याचा खर्च, माझा शेतकरी पुन्हा उभा राहणार कसा स्वतःच्या पायावर? आणि म्हणून शेतकऱ्यांना कर्जमुक्त करा. दुसरी गोष्ट, पीक विम्याचे सुद्धा जे काही यांनी जे निकष बदलले, तर पीक विम्याची सुद्धा रक्कम ही पूर्ण आताच मिळायला पाहिजे. आता सुद्धा जर का पीक विम्याची रक्कम ही मिळणार नसेल तर उपयोग काय, कशाला करायचं तुम्ही सगळी थोतांड? म्हणून फक्त एकच सांगतो की आज माझ्या हातामध्ये काही नाहीये, मी तुम्हाला फक्त धीर आणि विश्वास द्यायला आलेलो की तुमच्यावरती मी अन्याय होऊ देणार नाही, हा विश्वास तुम्हाला द्यायला आलोय. मात्र आता येताना सुद्धा मला कुठल्या एका पत्रकाराने सांगितलं की आज बार्शीमध्ये एका कुठे
शरद गंभीर नावाच्या शेतकऱ्याने आत्महत्या केली आहे.
शरद शरद गंभीर नावाच्या एका शेतकऱ्याने आत्महत्या केली, वीस लाखाचं कर्ज आहे.
वीस लाखांचं कर्ज.
मला
दहिटण्याच्या साहेब दहिटण्याच्या शेतकऱ्यांना आत्महत्या केली काल म्हात्रेवाडीच्या पण.
म्हणून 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 सर्व शेतकऱ्यांना मी हात जोडून विनंती करतोय की बाबांनो, मला कल्पना आहे की तुमचं आयुष्य वाहून गेलंय, पण आम्ही तुमच्या सोबत आहोत. तुमच्यावरती तुमचं कुटुंब अवलंबून असतं. कृपा करून असं वेडवाकडं पाऊल उचलू नका, आत्महत्या करू नका. वाईट दिवस जातात, हेही दिवस जातील आणि ह्या वाईट दिवसामध्ये हे दिवस जाण्यासाठी आम्ही तुमच्या सोबत राहू. फक्त एक काम करायचं, माझे इकडे सगळे तू म्हणजे माझे म्हणजे आपलेच सगळे लोकप्रतिनिधी आहेत, ही मदत जी जाहीर केली ती तर आलीच पाहिजे, त्याच्या पलीकडे जाऊन मदत सरकारने केली पाहिजे. पण मदत देताना वेडेवाकडे निकष लावले गेले आणि सरकारी अधिकारी जर का आडमुठेपणाने वागत असतील तर त्यांना सुद्धा सरळ करण्याची हिंमत आपल्याला दाखवावीच लागेल आणि शेतकऱ्याच्या हक्काचं जे काय आहे ते त्याला मिळवून द्यावंच लागेल. तूर्त मी तुम्हाला परत एकदा हात जोडून विनंती करतोय की खचून जाऊ नका. बँकेच्या बँकेच्या वसुलीच्या नोटीस आलेल्या आहेत, या नोटीस या सगळ्या नोटिसा एकत्र करून मुख्यमंत्र्यांकडे पाठवून द्या. सगळे एकत्र करा आणि आमच्याकडे द्या. आपण मुख्यमंत्र्यांना सांगू की बाबा हे सगळे तुम्ही भरा आता सगळे.
जिओ टॅगिंगचे फोटोचे अटॅक
हा नाही, त्यांच्या घोषणा खूप मोठ्या आहेत, पण जर का या नोटिसा बँकेने थांबवल्या नाहीत तर एक तर या नोटिसांची होळी करावी लागेल, नाही तर सगळ्या नोटिसा एकत्र करून मुख्यमंत्र्यांना आपण पाठवून देऊ. फक्त तुम्ही खचू नका, आम्ही तुमच्या सोबत आहोत.
तुम्ही पाहत आहात VISTA NEWS Marathi.